हा आपला हॉल.
हो.
ओके, ह्याला मॉड्युलर हे किचन हे करून ठेवलेलं आहे, कॅबिन केलेले आहेत. म्हणजे आंघोळीचं वेगळं आणि ते वेगळं असं दिलं आहे का? काजलला आवडली सोसायटी आणि हे
मस्त, खूप आवडली. म्हणजे गावात राहून पण मुंबईची फिलिंग येते.
पहिलीच बिल्डिंग बघितली.
हो, छान आहे.
सोसायटी पण एकदम छान आहे, एकदम मस्त. एरिया वाईज पण सर्व चांगलं आहे. आणि पा आणि कार पार्किंग पण आपल्याला आहे ना सर्व.
आणि सेम आहे मुंबईसारखंच. मुंबईसारखं सेम, चोवीस तास पाणी हे असं.
नमस्ते. आता पप्पू आणि काजल गावाला चालले. आता त्यांची रात्रीची गाडी आहे.
आता वाजले बरोबर अकरा.
हा.
ठीक आहे, आणि आपली गाडी एल टी टी पासून आहे. तर आता बरोबर अकरा वाजले, जरा अर्धा तास लवकरच जायला पाहिजे ना, अर्धा एक तास.
होय होय.
कधी रिक्षाने लेट गेला, कधी काय झालं, तर मम्मीला पण बाय.
होय.
येऊ आम्ही, जसं फ्लॅट बुकिंग झालं आपलं की पटकन आम्ही इथे येणार.
ते लगेच गाडीत बसा.
हां, कारण इकडे शिफ्टिंग करायला लागणार.
होय.
आणि त्यासोबतच दिलूला बाय बाय.
आपली दिलू बघा. आता आपली दिलू रोजच दिसत राहील.
हां, रोज दिसणार.
रोज दिसणार.
ठीक आहे, मग जाऊया आता.
हा.
बघा मी बॅकपॅक घेतलेलं आहे. माझं काम असं की फक्त हे लॅपटॉप असतं म्हणून, कपडे बिपडे तर आमचे तिकडेच आहे.
होय, कपडे बिपडे नाही.
आणि काजलने काय घेतलेलं आहे? काजलला नेहमी बॅग लागतेच. ठीक आहे, जाऊया.
काय ना काय असतंच.
तर रात्रीचा एल टी टी काही असं दिसतं. हे वाजले अकरा वीस.
विशेष यह गाड़ी अपने पुनर्निर्धारित किए हुए समय से।
बस ते सरकू तिकडे सर्व. आमची गाडी बघा कशी, थ्री टायर. तिकडे वाकायला तरी नाही लागत ना?
नाही, तुझ्या इथे वाकावं लागतं ना.
माझ्याकडे पूर्ण वाकायला लागते. झोपल्यावर काय ना, इकडे बॅग ठेवतो ते समोर हे लागू शकतो. बघा सकाळचे सात वाजलेत आणि आपली गाडी संगमेश्वर रोडला उभी आहे.
हे छान वाटतं ना सर्व हिरवं हिरवं.
हम्म. पावसाळा आहे ना, सगळं हिरवं झालं.
आम्ही बघा वॉकिंगच येतो.
शॉर्टकट नाही.
तर फायनली आपण आलेलो आहे. बरोबर किती दिवस झाले? सात आठ दिवस झाले असतील ना? एक आठवडा झाला असेल बरोबर. बुबू लोकांना अजून आवाज नाही आला ना. आता जरा ह्याचा आवाज कर, ह्याचा ह्याचा साईडला आवाज कर, मग येतात का बघूया.
ते असते का?
कार पण बघा मी अशीच ठेवली होती आणि ॲक्टिवा पण इकडे ठेवून हे सर्व व्यवस्थित पुसून बिसून घेऊन आम्ही
गेली वाटतं त्यांच्याकडे.
चला आतमध्ये.
आलो आपण घरी.
हे बघा सर्व झुला बघा असा काढून ठेवलेला होता, सर्व असं पॅक करून ठेवलेलं होतं. आता सर्व फटाफट जाऊन ह्या सर्व पण खिडक्या उघडायचे, gold silver twin one twin two सर्व उघडून फॅन लावायचेत मला आल्यासारखं.
करायचे.
आणि आम्ही पोचलो किती वाजता बघा, एट थर्टी फोरला आम्ही पोचलेलो आहे. आणि सर्वांना गुड मॉर्निंग.
किचन बघू दे.
काय बघू दे बघा,
किचन.
अरे माझे जुनूनी किचन.
मोठ्या मोठ्या घराची आता सवय झाली आहे.
होय बघ किती मोठं किचन आहे आपलं.
ते उघड दरवाजा, खिडकी उघड.
होय. मस्त.
बाले बुबू, चला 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 चल चल चल. ती बोलेल इकडे कुठे आला हा? आली बरोबर. उठ. मी आलोय बघा सर्व ट्विन वन ट्विन टूमध्ये सर्व लाईट्स लावायला. लाईट्स आणि फॅन लावतो जरा व्हेंटिलेशन. कुठे होता कुठे होता कुठे होता? चला चला चल चल तिकडे.
हम्म, कुठे होता कुठे होता? जा भाऊ पुढे बघ, जा पुढे बघ. कालू चल चल बालू इकडे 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 इकडे.
कुठे गेलते सोडून? काय कुठे गेलते सोडून बुबू? येडे झाले
खुश खुश झाले ते, खुश. ते पाठी पंपाचा आवाज ऐकला ना तेव्हा ती आली.
हा काय?
हम्म थांब आता मग खाऊ आणूया बाबूंना, खाऊ खाऊ दे दे ते बिस्किट दे. थांबा बुबू लोकांना बिस्किट आता बिस्किट. थांब बुबू बालू. पाठी बघा ट्विन वन ट्विन टूमध्ये गेलो, सर्व फॅन चालू केले, पंप चालू केला. आता कारची चावी पण हातात घेतलेत बघा. कार आणि ॲक्टिवा चालू करायचे, गोल्डन रूम सिल्वर रूम चालू करायचं आहे, है ना बाबू?
मला भूक लागली तर ओरडतोय, भूक लागली मला.
भूक नाही भरपूर दिवसांनी बघितलं ना.
कुठे गेलेले?
थांब इकडे इकडे दे बुबू. बघा वरती आलो आहे मी, किती सुंदर वाटतंय बघा, एकदम छान. बघा फ्रेश झालो. नाश्ता तर आम्ही शिरा घेतला होता ट्रेनमध्येच, तर ते खाल्लं. आता जरा पण आपण टाईम वेस्ट नका करूया आणि आपण जाऊया आता फ्लॅट बघायला. त्यासाठी गाडी पण फ्लॅट बघायची सुरुवात करूया.
फ्लॅट बघायची सुरुवात
पहिलाच फ्लॅट आपला, पहिला फ्लॅट बघूया आपल्याला कोणता भेटणार आहे, दिसणार आहे.
झालेली आहे. बरं, आमची पहिली फ्लॅट.
ह्यांना वाटतं आता परत हे लोक कुठे चालले. येतोय येतोय आम्ही येतोय.
आली आली आली. टाक टाक बाहेर टाक कुठे ते टायर दे. हा ये.
बघा इथे आल्या आल्या आम्ही इकडे पेट्रोल भरून घेतोय, कारण तुम्ही जर आता गाडीची रेंज बघाल तर फक्त एकोणीस किलोमीटर रेंज आहे आणि आत्तापर्यंत गाडी चालली दोन हजार दोनशे त्रेपन्न, म्हणजे two thousand two hundred and fifty three kilometre चाललेली आहे. ॲव्हरेज आपल्याला दिलेला आहे साडे दहाचा. फ्लॅट बघूया, पण पेट्रोल भरणं गरजेचं नाही तर मध्येच गाडी बंद भरायची.
फ्लॅट बघायला नाही येणार.
ऑटो कट होईल ना?
बस झालं. आता किती वीसची रेंज होती ना आपली, तर आता रेंज किती झाली आहे आपण चेक करूया. पेट्रोल कितीचा भरला माहिती आहे काय?
तीन हजार.
तीन हजार सेवन्टी नाईन, म्हणजे तीन हजार ऐंशी रुपये पकडा एक round figure. Range three thirty four झाली आता, म्हणजे किती वाढली? वीस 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 मायनस केला, थ्री थर्टी फोरमधून वीस मायनस करा, तुमचा आन्सर मिळेल तुम्हाला. चला, पहिले जिकडे आम्ही फ्लॅट्स बघायला आलो तिकडे तुम्हाला समोर दाखवतो बघा, इकडे सर्व दिसत आहे बिल्डिंग्स.
खेळा बिळायला खूप जागा आहे.
हो.
पाणी पण चोवीस तास आहे.
हां, भर स्पेस भरपूर आहे.
तेच म्हणून तर ना ते.
हा आपला हॉल
हो.
सुंदर आहे. आणि हे कसं अनयुज्ड रूम आहे ना, अजून अजून कोणीच राहिलेलं नाही ना इकडे.
नाही, कुणी नाही राहिलेलं आहे.
फॅन पण दिलेला आहे, लाईट दिलेली आहे, ट्यूबलाईट दिलेली आहे. ओके, आणि त्यासोबत हा आपला किचन, इथे किचन दिलेलं आहे.
हो. पाणी पण चोवीस तास आहे अजून.
किचन पण मोठं आहे,
हो, चोवीस तास आहे. खोला बंद, खोला बंद.
पाणी पण ट्वेंटी फोर. जरा हा हे हे पाणी उघडून बघ.
पाणी.
हो.
ओके, बंद कर. ठीक आहे. आणि वरती पण हे दिलेलं आहे. आणि हा आपला एक छोटा बेडरूम,
बेडरूम. हा बेडरूम.
ह्याला पण फॅन दिलेला आहे. आणि इकडून इकडून व्ह्यू बघूया आपण.
फॅन आहे. इथे समोर डायरेक्टली दिसणार, कोण आलं वगैरे घरी आपल्या येतं ना की समोरून दिसणार.
आणि सोसायटीमध्ये माणसं आहेत, असं नाही की एकदमच ब्लँक आहे.
गार्डन पण दिलंय. हो. नाही, माणसं आहेत. आणि खाली गार्डन पण आहे.
ओके, तर हा आपला असा बेडरूम आणि तसंच इथे आंघोळीसाठी आणि कॉमोड दिलेला आहे आणि गिझर पण दिलेला आहे आपल्याला, एकदम छान.
आणि वॉशरूम बघूया, वॉशरूम. वॉशरूम आणि गिझर फिटेड आहे. हो. आणि बाहेर बेसिन आहे इकडे.
आणि बेसिन दिलेलं आहे, म्हणजे फुल रेडी दिलेलं आहे.
हो.
आणि आपली एंट्री अशी होते इकडून, बरोबर.
हो. किचन पण मोठं वाटतं एकदम.
आणि तुम्हाला इकडून पण बाहेरून दाखवतो.
थ्री सेवन्टी फाय वगैरे. हा मोठा आहे.
ह्याला पार्टिशन नंतर केलेलं आहे का हा?
हो हो
ओके, ह्याला मॉड्युलर हे किचनचं हे करून ठेवलेलं आहे, कॅबिन केलेलं आहेत,
हो. ते समोर उघडं दिसतं ना.
बरोबर. हां,
हा हा म्हणून.
अच्छा, ह्याला हे आहे, या साईडचं बंगलोजचं ओपनिंग आहे. ह्याला ह्याला वॉटर प्युरिफायर दिलेलं आहे.
ते वॉशिंग मशीनचं पण आहे ते सर्व ते सिस्टमॅटिक करून ठेवलं आहे.
वॉशिंग मशीनचं दिलं का?
मतलब आपल्याला बाथरूममध्ये ते सोडायला नको पाहिजे.
आणि इथे आपलं बेडरूम आणि हे इकडे दिलं आहे का?
हे एक टॉयलेट बाथरूम आहे.
म्हणजे आंघोळीचं वेगळं आणि ते वेगळं असं दिलं आहे का?
हो,
ओके, आंघोळीचं वेगळं.
हे टॉयलेट आहे. वहिनी खोला, वहिनी खोला
इंग्लिश कमोड.
ओके, इंग्लिश.
ना बेडरूम.
ह्याला फक्त फेसिंग तशी आहे आणि त्याला फेसिंग सेंटरची आहे, बरोबर ना?
हां, बरोबर.
चला आता फ्लॅट आम्ही पण बघितला आणि तुम्हाला पण दाखवला. बघितलं पहिल्यांदाच बघितलं, पण कसं बघितलं एकदम चांगलं.
छान, मस्त आवडला. दोन्ही फ्लॅट आवडले.
दोन्ही आवडले.
आता कन्फ्युज्ड आहे घ्यायचा कुठला.
आणि बघा आपल्या
अजून पण आहेत बिल्डिंग्समध्ये बघायचे आहेत. आपण हा पहिलंच म्हणजे.
दोन बघितले, अजून दोन बघायचे आहेत, है ना?
हो हो, छान आहे.
सोसायटी पण एकदम छान आहे, एकदम मस्त. एरिया वाईज पण सर्व चांगलं आहे. आणि पा आणि कार पार्किंग पण आपल्याला आहे ना सर्व.
आणि सेम आहे मुंबईसारखंच. मुंबईसारखं सेम, चोवीस तास पाणी, हे असं गार्डन वगैरे पोरांना खेळायला, पाणी चोवीस तास, लाईटचं पण एवढं काही इश्यू नाही. कधी पावसाचं वीज वगैरे कडकली तरच जाते लाईट, नाही तर नाही.
आता एकदम सुंदर, एकदम छान.
छान आहे.
कोणतं हा वाला
हा पालखी फर्नी हो, फर्निश पण जबरदस्त केलं.
गाडी पार्किंगला पण आतमध्ये आहे, पण आम्ही गाडी नको आतमध्ये टेन्शन नको म्हणून इकडेच पार्क केली बघा. आणि सोबतीला कोण बसलेत? काजलला आवडली सोसायटी आणि हे
मस्त, खूप आवडली. म्हणजे गावात राहून पण मुंबईची फिलिंग येते अशी सोसायटी आहे.
पहिलीच बिल्डिंग बघितली, पहिलीच बघितली, भारी बघितली ना.
मस्त.
ह्याच्यासाठी तर आम्ही एवढ्या मुंबईवरून आलो कॉन्टॅक्ट करून.
मग
आणि हा कॉन्टॅक्ट पण आम्हाला कोणी दिला माहिती आहे का काजल? आपल्या उज्ज्वल आत्याने दिला हा कॉन्टॅक्ट.
हो, त्यांचे नातेवाईक राहतात ना इकडे, आधी राहायचे त्यांनी.
त्यांना पण. आणि स्टोरी सांगूया, या पहिलं बसूया. इथे काजल आणि मम्मी, म्हणजे माझी मम्मी आणि काजल इकडे अगोदर येऊन गेलेत. आमच्या आत उज्ज्वल आत्याने त्यांचे एक रिलेटिव्ह आहेत, त्यांचं इथे फ्लॅट आहे स्वतःचं आणि त्यांची पूजा होती.
हो, घरी पूजा होती तेव्हा आम्ही पाया पडायला आलेलो इकडे.
हां
सत्यनारायणचीच होती वाटतं.
हां मग त्या निमित्ताने आम्हाला माहिती पडला.
आणि हो.
मग मी उज्ज्वल आत्याला मी कॉल केलं की आते तिकडे ते तुमचे रिलेटिव्ह राहतात ना, तिकडे कोण ओळखीचं आहे का? तर त्यांनी आम्हाला असं कॉन्टॅक्ट दिलं. तर भरपूर सुंदर, आम्ही भरपूर छान वाटलं आम्हाला. आता आम्ही घरी जाऊन डिसिजन फायनल करू आणि कोणता फ्लॅट घ्यायचा ते पण आम्ही तुम्हाला, दोन्ही फ्लॅट तर तुम्हाला आवडलेच असतील, पण कोणता फ्लॅट घ्यायचा ते आपण बघूया. ओके,
छान आहे, म्हणजे पाणी मेन चोवीस तास आहे ते बरं, कारण की मुंबईला आम्हाला सवय आहे.
फक्त इकडे एकच मला जे वाटलं की इकडे थोडी अशी गाडी पाहिजे जी आपल्याकडे आहे,
हो, गाडी पण आहे.
आणि इथे राहून गावासारखं पण फी गावीच राहतोय आणि शहरासारखं पण वाटेल.
फील येतो हो. आणि गार्डन वगैरे संध्याकाळी वॉकिंगला बरं आहे इकडे.
हो, तर बघा आल्यासारखं आम्ही सर्व बघितलं, म्हणजे टाइम वेस्ट नाही केला आम्ही.
छान आहे,
जे काम करायला आलोय ते काम केलं आम्ही.
मस्त आहे. आणि लिफ्ट वगैरे पण आहे.
लिफ्ट आहे चांगले, न्यू न्यू बिल्डिंग्स आहेत,
आणि आमचं जसं म्हणजे आम्हाला हवं होतं की हां हो, इंग्लिश वॉशरूम हवा होता, तर तसंही आहे.
कॉमोड हवे होते आम्हाला.
म्हणजे आमच्या मनासारखं सगळं वाटलं इकडे.
एकदम छान आहे, एकदम सोयीस्कर, एकदम मस्त आहे.
हो, लोक पण आजूबाजूची चांगली आहेत.
आणि तर ट्रॅव्हलिंग झाली, तुम्हाला फ्लॅट दाखवलं, तुम्हाला फ्लॅट कसं वाटलं आम्हाला सांगा. आणि आम्हाला आम्ही कोणतं बुक करू, कधी शिफ्टिंग करू ते तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्समध्ये दिसेलच.
हो.
तर अशा प्रकारे आजचाही व्हिडिओ इथे आम्ही एंड करतो. नाही एंड नाही करत, आता आम्ही एका ठिकाणी जेवायला जातोय.
हो.
ते जेवणाचं ठिकाण ना आम्ही सांगणार नाही, पण तिकडे जेवण पहिला बघू कसं आहे.
हम्म.
आणि जे आमचे गेस्ट होमस्टेमध्ये येतील त्यांना जर चांगलं चांगलं जेवायचं असेल तर आम्ही ती लोकेशन सांगणार. पहिला आम्हाला आवडला पाहिजे.
हा, म्हणजे व्हरायटी जर वेगळं तुम्हाला काही खायचं असेल बाहेर.
हां, आता आम्ही वेगवेगळ्या रेस्टॉरंट्स, टॉप रेस्टॉरंट्समध्ये किंवा जे नॉर्मल असेल कोणते पण जेवण टॉप क्लास पाहिजे तिकडे.
हम्म.
म्हणजे जर आपल्याकडे गेस्ट आले तर आपण त्यांना तिथे सुद्धा पाठवू शकतो.
हो. कसं आम्ही आजच आलोय, सकाळी साडेआठला पोचलो, खूप दमलो आम्ही. आणि घरातलं सगळं आपलं किचन वगैरे तुम्हाला तर माहितीच आहे, फुल पॅक केलेलं आम्ही. म्हणजे सगळं एकही सामान असं बाहेर नाही किचनमध्ये. तर परत ते सगळं.
आणि इकडे बंगलोज सर्व, इकडे बंगलोज बंगलो आहे सर्व, रेसिडेन्शियल बिल्डिंग्स पण आहे सर्व इकडे वेगवेगळे.
हो, बंगलोज पण छान आहे, बिल्डिंग्स पण छान आहे. काही टेन्शनच नाही.
चला स्पेशल व्हेज थाली आपण इकडे खाऊया. हे काय आमरस वाटतं ना?
आमरस आहे.
या आमरसमध्येच मी पहिला चमचा बुडवला, दुसरा चमचा घ्यायला लागेल.
<laughs>
इकडे एक भाजी आहे.
काय? हम्म.
Thank you. Flower, हे काय पुलाव, व्हेजिटेबल पुलाव.
पुलाव आहे.
दोन चपात्या दिल्या आहेत ना.
होय.
आणि इकडे कोणती ही वांग्याची भाजी आहे, ही पालकची भाजी वाटते ग्रेव्हीची, आणि कोशिंबीर आहे आणि दही आहे.
आणि चपाती दही आहे,
आणि हे एक काय आहे, खाऊन बघ भाजी,
भजी आहे. वा,
ते बघायला छान वाटतं ना एकदम.
होय. पिंक फुल आणि ग्रीन कॉम्बिनेशन मस्त आहे ना.
चला जाऊया, चला आता जाऊया.
चला आता दुसरं घर शोधूया.
पण तात्पुरती हा व्हिडिओ एंड करतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.
हो हो, Bye bye.
Yes, जेवण आवडलं
मस्त. एक एक थाळी घेतली आम्ही आणि दोन चपाती एक्स्ट्रा घेतली.
मग आपलं आता कंपेअर नाही करत, पण आपली व्हेज थाली का ही व्हेज थाली, म्हणजे आपली अजूनपर्यंत पुढे आहे.
आपली बट ऑब्विस. <laughs> मग
मी कम्पेअर नाही करत आहे इकडे, पण आम्हाला जर आवडली ना कुठे थाली तर तुम्ही आमच्याकडे फिरायला आलात ना, आम्ही नक्की तुम्हाला ते सांगणार की तिथे जाऊन ती थाली जेवा. म्हणजे जेवणाच्या वेळी मग आमच्या इकडे जेवत नसाल तर काय वेगवेगळं तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही ट्राय करू आता सर्व.
नाही, आणि तुम्ही बाहेर ट्रिपला पण असाल, फिर फि- फिरत असाल ना तुम्ही रत्नागिरी दर्शन वगैरे, तर तेव्हा बटोवेस तुम्ही बाहेरच जेवणार. जर लेट झाला असेल तुम्हाला दुपारी तर तर तेव्हा मी सजेस्ट करू शकतो तुम्हाला हॉटेल.
तर आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि कोणता फ्लॅट घेतोय आम्ही तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच सांगू.